आजपासून सुरू होणाऱ्या नवरात्र उत्सवासाठी सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. लहान मोठे जेवढे काही माझ्या माझे व्हिडिओ बघत असतील त्या सर्वांना, आणि हा नवरात्र उत्सव तुमच्या आयुष्यात खूप सारा आनंद घेऊन येवो हीच देवीच्या चरणी प्रार्थना.
भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी, आई कृपा करी माझ्या आई भवानी तुझ्या तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी, आई कृपा करी.